नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. हा एक डावीकडला प्रकार असला तरी तो उजवं काम करतो, जेवणाची रंगत वाढवतो. चातुर्मास म्हटला की सणासुदीचे दिवस आले, ज्येष्ठ गौरी, गणपती, पितृमोक्ष अमावस्या, देवाचा नैवेद्य असो किंवा पितराचं नैवेद्याचं पात्र, पंचामृत हवंच. आज मी माझ्या घरच्या पद्धतीने पंचामृत तयार करणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने, कमी वेळेत आणि पारंपरिक चव जपत हे पंचामृत बनवणार आहे. चला तर सुरुवात करूया. यासाठी शेंगदाणे 1 चमचा, तीळ 1 चमचा आणि डेसिकेटेड कोकोनट 1 चमचा घेतले आहे. शेंगदाणे मीडियम गॅसवर भाजून घेऊ. शेंगदाणे भाजत आले की यामध्ये तीळ घालायचे. तीळ भाजून गॅस बंद करून घेऊ आणि यामध्ये हा नारळाचा किस घालू आणि भाजून घेऊ. गरम कढईतच हा किस भाजला जातो. हे सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. मिक्सर चालू बंद करत ही पूड करून घ्यायची. याच भांड्यात आता ही बघा अशी ही पूड तयार करून घेतली. आता याच भांड्यात आपण ठेचा बनवून घेऊ मिरचीचा. यासाठी 10 मिरच्या, 1 इंच अद्रक, 4 लसणाच्या पाकळ्या. लसण तुम्ही नैवेद्याला खात नसाल तर घेऊ नका. थोडीशी कोथिंबीर आणि जिरे मिक्सरच्या भांड्यात घेऊन याची भरड करून घेऊ. लोखंडाच्या कढईत पंचामृत करायचं म्हणजे पंचामृताला कलर मस्त येतो. यासाठी 1 पळी शेंगदाणा तेल, मोहरी, जिरे, थोडीशी मेथी, वाटलेला ठेचा घालायचा आणि मीडियम गॅसवर छान खरपूस परतून घ्यायचं. पंचामृत तिखट, गोड, आंबट, कडू, तुरट सगळ्या चवी येतात या पंचामृतात. रंग येण्याकरता आपण यामध्ये थोडंसं काश्मीरी तिखट घालून घेऊ, म्हणजे ते तिखट तिखट नसतं जास्त त्या आणि आपल्या पंचामृताला कलर पण छान सुंदर येईल रंग. यासाठी मी 1 चमचा काश्मीरी तिखट घालत आहे.
थोडीशी हळद, मीठ चवीनुसार, आपण जी पूड करून घेतली होती शेंगदाणा याची ती घालून घेऊ आणि थोडंसं पाणी घालायचं. चिंचेचा कोळ घालून घेऊ. गरजेनुसार यामध्ये थोडं पाणी आणखी वाढवलं आहे. धनाजिरे पूड, गूळ घालायचा. आपलं पंचामृत तयार झाले. चांगले यांना शिजू द्यायचं आणि फ्रीजच्या बाहेर 15 दिवस हे टिकते, परंतु 3-4 दिवसात हे संपते. तर मित्रांनो, असे सोप्या पद्धतीने पंचामृत तयार केले, जो केवळ नैवेद्याच्या ताटाची डावी बाजूच सांभाळत नाही, तर आपल्या संस्कृतीचा आणि श्रद्धेचा एक महत्त्वाचा भाग आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आणि सूचना मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, अशा पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटूया. धन्यवाद. अरे हो, एक सांगायचं राहिले बरं का, डिस्क्रिप्शन नक्की चेक करा.